Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
बौद्ध बांधवांचा धडक मोर्चा बुद्धगया महाविहार बहुजनच्या ताब्यात देण्याच्या मागणीसाठी 18 मार्च रोजी सकाळी 9 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते प्रांत अधिकारी कार्यालय पनवेल इथे धडक मोर्चा निघणार आहे. यामध्ये सामील होण्याचे आवाहन खांदा कॉलनी येथील बौद्ध बांधवांनी केले आहे.
महाबोधी बुद्धविहार मुक्ती आंदोलन संपूर्ण देशभर सुरू आहे. बंधू आणि भगिनींनो, बोधगया येथील महाबोधी विहार, ज्या बुद्धविहारावरती सध्या इतर समाजाचा ताबा आहे, विहार हे बौद्धांच्या ताब्यात यावे यासाठी संपूर्ण देशभर नाही तर जगभर मुक्ती आंदोलन सुरू आहे. याचाच भाग म्हणून पनवेल तालुक्यातील सर्व बौद्ध बांधव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरी अनुयायी या सर्वांनी, सर्व समाज, सर्व संघटना या सर्वांनी एकत्र येऊन मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी पनवेल तालुक्याच्या वतीने, तमाम बौद्धांच्या वतीने महाबोधी बुद्धविहार मुक्ती आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी भव्य असा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये या पनवेल परिसरातीलच नव्हे तर संपूर्ण पनवेल तालुक्यातील बौद्ध बांधव, सामाजिक संघटना, आंबेडकरी अनुयायी, सामाजिक कार्यकर्ते, बौद्ध प्रचारक प्रसारक या सर्वांनी सहभागी होण्यासाठी मी या सर्व बांधवांना आवाहन करीत आहे. हा जो लढा आहे तो आपल्या अस्मिताचा लढा आहे. म्हणूनच मी सांगेन की एक दिवस आपण देऊया धम्मासाठी, एक दिवस देऊया आपण धम्मासाठी. चला एक होऊया सर्वांनी महाबोधी विहारासाठी, चला एक होऊया आपण सर्वांनी महाबोधी विहारासाठी. धन्यवाद.
बुद्धगया येथील महाबोधी विहार हे इतर समाजाच्या ताब्यात आहे. ते आमच्या बौद्ध धर्मियाच्या ताब्यात द्यावे यासाठी तेथे भिक्षूंनी 24-25 दिवस झाला आज आंदोलन सुरू आहे आणि त्यासाठी आम्ही पनवेलमधून सर्व बौद्ध बांधवांनी गटतट बाजूला ठेवून, राजकारण बाजूला ठेवून एकत्र येऊन 18 तारखेला, 18 मार्च या रोजी प्रांत अधिकारी येथे मोर्चा ठेवलेला आहे, मोर्चा काढलेला आहे. तो त्यात सर्व बौद्ध बांधवांनी सामील व्हावे असं मी आवाहन करते.
कॉलनीतील आमच्या सगळ्या महिलांतर्फे परत एकदा सर्वांना जय भीम. आज आम्ही इथे बोधगया येथील महाविहार याच्यासाठी एकत्र जमलेलो आहोत, कारण आज आमचे बौद्धविहार हे दुसऱ्यांच्या ताब्यात आहे. त्यांनी आमचे बौद्धविहार हे आमच्या भिक्षूंच्या किंवा आमच्या ताब्यात द्यावे, हीच आमची विनंती आहे. 1949चा कायदा त्यांनी रद्द करावा आणि आमचे बौद्धविहार हे आमच्या ताब्यात द्यावे, यासाठी आम्ही पनवेल येथे डॉक्टर आंबेडकर भवनमध्ये 18 मार्च 2025ला सकाळी 9 वाजता एकत्र जमणार आहोत. त्यासाठी सर्वांना माझे आव्हान आहे, एकत्र यावे, सामील व्हावे.
18 मार्चला जो मोर्चा ठेवलेला आहे, हे ठिकाण आहे आंबेडकर पुतळा पनवेल. येथे सगळ्यांनी जमायचं आहे आणि तिथून प्रांत ऑफिसला हा मोर्चा घेऊन जाणार आहोत आम्ही. तर सर्वांनी तिथे 9:30 वाजता 18 मार्चला जमायचं आहे.
जय भीम. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी सर्वांनी 18 तारखेला पनवेलला बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळून प्रांत ऑफिसला जायचं आहे. जय भीम.
बस.